सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
प्रा.डॉ.मच्छिंद्र सकटे सर यांचे आई वृद्धाश्रमास भेट. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांनी आज निमशिरगावातील आई वृद्धाश्रमास भेट दिली. सर्व वृद्धांची आपुलकीने चौकशी केली. वृद्धाश्रमापर्यंतचा त्यांचा प्रवास जाणून घेतला. वृद्धांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधाबाबत माहिती जाणून घेतली. अनेक वृद्धांनी आपली करुण कहाणी सांगितली. यावेळी सकटे सर यांनी त्यांना सामाजिक आणि मानसिक आधार देत आता काळजी करू नका, दलित महासंघ आता आई वृद्धाश्रमाच्या पाठीशी आहे असे सांगून त्यांचे सांत्वन केले. तसेच आपल्या जन्मदाते आईवडिलांना घरातून हाकलून काढून त्यांना वृद्धाश्रमाचा रस्ता धरायला लावणाऱ्या नालायक मुलांना आता दलित महासंघच वठणीवर आणेल असा इशारा दिला. याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष संजय भोसले यांच्याबरोबर वृद्धाश्रमाच्या अडीअडचणीबाबत सविस्तर चर्चा केली आणि शासन स्तरावर मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तसेच संजय भोसले आणि त्यांचे कुटुंबीय करत असलेल्या सेवेबद्दल त्यांचे कौतुक करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत दलित महासंघाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब दबडे, विलास लोंढे, महावीर सर्वगोडे, सचिन साठे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.